हॅलो एव्हरीवन, Priyanka's Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मस्त असं झणझणीत gilkyache bharit बनवूया. चला तर मग कसं बनवायचं ते बघू. सर्वप्रथम गिलके स्वच्छ धुवून गोल गोल कापून घेऊन ते गिलके कढईमध्ये गॅसवर शिजण्यासाठी ठेवावे व ते शिजल्यानंतर चांगले बारीक कुटून घ्यावे आणि नंतर गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये तेल टाकून ते गरम झाल्यानंतर जिरे मोहरी टाकून एक छोटा बारीक कापलेला कांदा टाकून मिक्स करावे. त्यानंतर त्यामध्ये बारीक केलेली हिरवी मिरचीची पेस्ट व लसूण पेस्ट टाकून मिक्स करून फोडणी लालसर झाल्यानंतर भाजलेले शेंगदाणे टाकून त्यामध्ये हळद, थोडा गरम मसाला, एक छोटा चम्मच धनेपूड टाकून मिक्स करून त्यामध्ये कुटलेले गिलके टाकून मिक्स करावे. चवीनुसार मीठ टाकावे व परत एकदा चांगले मिक्स करावे. अशा प्रकारे मस्त टेस्टी असे gilkyache bharit तयार आहे. आणि हो, तुम्ही केलेले gilkyache bharit कसे झाले ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.